नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे गावरान गवारीच्या शेंगाची भाजी आणि ही भाजी आहे ना खूप छान चमचमीत अशी तयार होते आणि सर्वांना खूप आवडते. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा, तुमच्याकडेही सर्वांना नक्की आवडेल या पद्धतीने बनवलेली भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये घालत आहे गवारीच्या शेंगा. शेंगा छान तेलामध्ये परतून घेणार आहे. शेंगाला डाग पडेपर्यंत भाजणार आहे. म्हणजे काय होईल ना, भाजी खूप सुंदर चवीला होते शेंगा भाजून घेतल्यामुळे. तर पहा असे किंचित डाग पडलेले आहेत शेंगाला. आता या शेंगा आहेत ना भाजून झालेल्या आहेत, मी बाजूला काढून घेते. तर शेंगा मी मध्यम आकाराच्या तोडून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर मोठ्या आवडत असतील तर मोठ्या तोडून घेतल्या तरीही चालतील. तर याच कढईमध्ये मी भाजी घालणार आहे. तर आता याच कढईमध्ये भाजीला फोडणी घालणार आहे. तर त्यासाठी मी यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर फोडणी घालण्यासाठी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि आता लाल होईपर्यंत छान परतून घेणार आहे. तर पहा लसूण छान लाल झालेला आहे. तर यामध्ये घातला आहे चिमूटभर हिंग. हिंग घातल्याच्या नंतर एक 5-6 कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याच्या पानाने खूप छान स्वाद येतो भाजीला. आता यामध्ये घालत आहे एक बारीक कापून घेतलेला कांदा. कांदा छान परतून घेणार आहे. तर पहा कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी घालत आहे एक टमाटर बारीक कापून घेतलेला. टमाटर तेलामध्ये छान मऊ करून घेणार आहे. तर पहा छान टमाटर मऊ झालेले आहेत. आता यामध्ये घालत आहे सुके मसाले. तर त्यामध्ये घेतलेली आहे पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा काळा मसाला. हा घरगुती मसाला आहे, खूप छान चव येते भाजीला, म्हणून मी घरगुती मसाला वापरलेला आहे. लाल मिरची पावडरमध्ये जरी बनवली भाजी तरीही उत्तम लागते. तर आवडीनुसार तुम्ही मसाले वापरा. तर यामध्ये आता मी घातलेले आहेत 2 बटाटे कापून घेतलेले. बटाटे छान फोडणीमध्ये परतून घेणार आहे आणि यासोबतच लगेच जे गवारीच्या शेंगा आपण परतून घेतलेल्या होत्या आधी, त्याही मी यासोबतच घालत आहे आणि छान एकत्र भाजी मिक्स करून घेणार आहे. तर पहा मस्त भाजी एकत्र छान अशी मिक्स झालेली आहे. आता यामध्ये घालत आहे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घातल्याच्या नंतर एकदा छान परतून घेते. तर या भाजीमध्ये मी आणखीन एक अशी वस्तू मिक्स करणार आहे, त्याने भाजी खूप छान चवीला होते. तर पहा इथे मी हे बारीक कारळ घेतलेले आहे, ते भाजून याचं कूट केलेलं आहे. ते कूट आहे ना ते मी या भाजीमध्ये मिक्स करणार आहे. तर पहा मस्त असं कूट भाजून घेतल्याच्या नंतर याची चटणी केली जाते, चवीला खूप छान लागते आणि ती चटणी मी या भाजीमध्ये घातलेली आहे. तर भाजी आता छान मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारची भाजी आमच्याकडे बनवलेली सर्वांना खूप आवडते, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तर पहा भाजी छान मिक्स झालेली आहे. आता यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ.
मीठ घातल्याच्या नंतर छान भाजी मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर पहा, छान भाजी अशी मिक्स झालेली आहे. आता यामध्ये घालत आहे शिजण्यासाठी थोडंसं पाणी. तर भाजी मी सुकी बनवणार आहे टिफिनसाठी, म्हणून मी पाणी थोडंसंच घालत आहे. तर तुम्हाला जर पातळ अशी भाजी आवडत असेल तर पाण्याचा वापर जास्त केला थोडा तरीही चालेल. तर पहा, मस्त असं भाजीचा रस्सा थोडासा किंचितभर तयार केलेला आहे. आता यावर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटासाठी छान भाजी वाफवून काढणार आहे. 3 ते 4 मिनिटं पूर्ण झालेली आहेत, तर झाकण काढून घेते. तर पहा, मस्त अशी भाजी कितीतरी सुंदर दिसत आहे आणि छान तयार झालेली आहे भाजी. दिसायलाही सुंदर दिसते, तेवढी चवीलाही अप्रतिम आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. आता यावर मी घालत आहे कापून घेतलेली बारीक कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याच्या नंतर छान मिक्स करून घेते. तर पहा, आणखीनही सुंदर अशी दिसत आहे कोथिंबीर घातल्याच्या नंतर. तर भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेते. तर हे पहा, गावठी गवारच्या शेंगाची भाजी मस्त चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी आहे ना चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ली तरीही खूपच अप्रतिम लागते. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.